नमस्कार, मी विजय कांबळे, Marathi Aapla Kattaवर आपले स्वागत आहे. आज आपण असा रंग यावे या सेटवर आले आहोत. आजचा आजचा खास म्हणजे आज होळी सण आहे. त्या होळी सण निमित्त आज आपण या या मालिकेतले आपण जे खलनायकाची भूमिका करणार आहेत उर्वशी, अत्यंत अत्यंत साधारण अशी भूमिका केली आहे. ते तुम्हाला कळून चुकेल जेव्हा सिरियल बघेल तेव्हा. तर त्या निमित्ताने आज आपण उर्वशीशी आज थोडीशी बातचीत करणार आहोत. मॅडम, तुम्ही आज काय सांगणार या होळीबद्दल किंवा तुमच्या या सिरियलबद्दल काय सांगणार?
अ, माझ्या आतापर्यंत केलेल्या सिरियलमधली सगळ्यात पहिली आणि मोठी होळी ही आहे.
येस येस
आणि ॲज अन खलनायिका म्हणून मी जेव्हा अ, या सिरियलमध्ये काम करते, तर ह्या होळीमधलं माझा हेतू, माझे सगळे अ, काय म्हणतो हेवे दावे मी असं मनात ठेवून करते. सो यावेळचं हे जे काही होळी अ, ही सिरियलमधली आहे माझ्यासाठी खूप वेगळी आहे, कारण या होळीमधनंच आता पुढे उर्वशी काही ना काहीतरी कारनामे करणार, ज्याच्यातनं पुन्हा घरामध्ये वादळं येणार आणि खूप मोठा ड्रामा घडणार आहे.
ह्या सिरियलमध्ये जेव्हा मी आलो होतो सेटवर, तर सेटवर सगळं होळीचा एक क्लायमॅक्स चालू होता.
हम्म, हम्म.
त्यात तुम्ही एकदम शांत मनाने सगळं बघत होते होळी खेळत.
हां.
तर याचा विशेष काय आहे?
अ, कसं झालंय की याआधी मी जेलमध्ये गेलेली असते आणि अ, घर सोडून जाते आणि मला माझा जो भाचा आहे तो म्हणतो की तुला मी ब्लॅकमेल करतो आणि तुम्हाला ब्लॅकमेल करून घरी आणतो. या एका अटीवर सांगितलेलं असतं की इथून पुढे तू काही करायचं नाही, शांत उभं राहायचं. तर उर्वशी हे असं कॅरेक्टर की ती शांतच नसतं, पण तिला आता सगळ्यांना दाखवण्यासाठी शांत उभी आहे, पण तिचं आतमधनं चालू आहे, काही ना काहीतरी करतीये. ती आता दुर्गाच्या खांद्यावर बंदूक ठेवून अ, तिचं काम करतीये.
तर अच्छा, असंच आहे.
हा.
आता आता तर होळीचा सण आहे, तर होळीच्या मध्ये तुमचं काय खास काय या होळीबद्दल तुमच्या या म्हणजे पर्सनल लाईफमध्ये किंवा ऑन सेटवर तुम्हाला तुमचं काय म्हणजे जाण तुम्हाला असं काय आठवलं का की मी लहानपणी अशी होळी खेळत होती का, असं काय म्हणजे वा वावरलंपणा तुमचा कसा आहे तर ते सांगा थोडक्यात.
हम्म. हम्म, हम्म. होळी म्हणलं ना की सगळी फॅमिली एकत्र येते आणि माझ्यासाठी होळी म्हणा किंवा कुठलाही सण म्हणा हा फॅमिली बरोबर असण्यासाठीच एक स्पेशल गोष्ट असते. सो माझी आजी खूप सुंदर पुरणपोळी करायची. पुरणपोळी आणि दूध हा माझा अत्यंत आवडीचा पदार्थ आहे. तर मी होळीची वाट बघत असते की तो होळीमध्ये जी होळी आपण होलिका जी लावतो त्याला प्रदक्षिणा घालणं, मग ते नारळ, मग सगळ्या फॅमिलीने एकत्र येऊन पूजा करणं, नैवेद्य करणं, ही इतक्या गोड गोष्टी असतात ना की तुम्ही तुमच्या लहानपणापासूनच्या आठवणी त्याला इतक्या कनेक्टेड असतात. सो जेव्हा इथे आम्ही होळी करत असतो तर आपोआप आपण आपल्या लहानपणातल्या आठवणींमध्ये रमून जातो.
फ्लॅशबॅक.
हां, आणि मला ते असं सगळं फ्लॅशबॅक दिसतो की मला हा मी हे सगळं असं करत होते. खूप छान वाटतं. आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य असतो. नंतर खूप मोठं असं ताट असतं ज्याच्यामध्ये पंचपक्वान्न असतात होळीसाठी केलेली. मजा असते पण होळी.
तुम्हाला या घरातून कधी तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरामध्ये तुमच्या आईने तुम्हाला कधी सांगितले का, चल बे- बेटा आज आपण होळी तुला पोळी शिकवते किंवा पोळी मला बनवून दे किंवा वडिलांना असं काय असं काय असं काय घडलं काय तुमच्या बाबतीत?
माझं ॲक्च्युली ना खूप मोठं खटल्याचं घर, म्हणजे आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे कधी शिकवावं लागलं नाही, आम्ही बघत बघत शिकत आलो. त्याच्यामुळे माझ्या आईला मी डायरेक्ट जेव्हा पुरणपोळी करून दिली तेव्हा तिला आश्चर्य वाटलं होतं की माझी मुलगी न सांगता न शिकवता शिक- शिकली.
सुगरण झाली, सुगरण झाली.
हां, आणि तिच्यासाठी सरप्रायझिंग होतं आणि माझी पुरणपोळी अतिशय उत्तम होते.
आणि प- विशेष गोष्ट म्हणजे तुमच्या या होळीच्या सणामध्ये किंवा रंगपंचमीच्या सण ह्याच्यामध्ये की तुम्हाला असा कुठला एक फ्रँक म्हणजे तुमच्यावर झालेला आहे का, की गुपचूप कुणी तुमच्यावर कलर टाकलाय का, कुणी असं केलंय तर तुम्ही असं एकदम नर्वस झाले किंवा घरामध्ये अशी भांडणं झाली आहेत की असं काय कसं काय बेत घडला आहे काय?
नाही, नाही, असं नाही. मग आमच्या घरामध्ये खूप असं अ, काय म्हणतो व्यवस्थित होळी खेळणारे. हां, मी जेव्हा आमची सेलिब्रिटी होळी होती ना, तेव्हा मला उचलून जेव्हा टबमध्ये टाकलं होतं, तेव्हा माझ्या पाठीला जे काही सगळं दगड वगैरे लागले होते, ते माझ्या आठवणींमधला एक बॅड मेमरी म्हणता येईल.
अच्छा,
इतकी त्या दिवशी मी रडले होते की मला या सगळ्यांनी उचलून पाण्यामध्ये टाकलं आणि माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट होती. तेव्हा मी रडले होते, पण it was okay.
तुम्हाला होळी खेळणं हे आवडतं की नावडतंय?
आवडतं, पण मला ना अ, रंग जे हार्मफुल केमिकल्स वापरतात त्यासाठी मला असं वाटतं की ते नाही वापरलं पाहिजे. नैसर्गिक रंग वापरले गेले पाहिजेत, जे पर्यावरणासाठी खूप चांगले आहेत. माझा तेवढाच एक मुद्दा आहे, पण होळी खेळली पाहिजे. तर रंगांचा सण आहे तर रंग पाहिजेत.
तर तुम्हाला सांगितलं की होळी आपलं खेळायची तर तुम्ही कोणावर खेळणार?
ऑफकोर्स नवऱ्याबरोबर.
अच्छा, तर तुमच्या घरामधले म्हणजे कोणी असे मोठी नाही की तुमच्या आई वडील भावंड असं म्हणजे?
<laughs> माझी आई, तिला चालता येत नाही, त्याच्यामुळे अ, आई पण अर्थात म्हणजे आई, आमची फॅमिली सगळी एकत्र असली की होळी खेळतो, पण नवऱ्याबरोबर होळी खेळण्याची मजा वेगळी असते ना.
बरोबर आहे. मग सध्या म्हणजे समजा सध्या काय प्लॅनिंग आहे पुढच्या तुमच्या प्रोजेक्टमध्ये काय, आता हे सिरियल सोडून
अ, अ, मी एक अ, आता सांगायचं नाही ऍक्च्युली मला, पण आहे खूप छान वेब सिरीजसाठी चालू आहे माझं.
तरी एक हाईट मध्ये सांगा. अच्छा, आता पुढे म्हणजे आता हे आता आपल्या रंगपंचमी तर आहेत, तर याच्या पुढे तुमचा काय नवीन म्हणजे काय अ, गुढीपाडवा निमित्त काय असे विशेष काय?
हम्म. हा, आमच्याकडे आता प्रत्येक सण सेलिब्रेट असतात, होतातच सेटवर.
अच्छा
सो आता दिवाळी झाली आमची, सगळे अ, सण झाले, अ, अ, तिळगुळाचं हे पण झालं. सो आता आमचं मला वाटतं गुढीपाडव्याचं असतंच. आणि आमची गुढी खूप अशी मोठी उंच उभारतात, मोठ्या एवढ्या बांबूवरती गुढी उभारतात आमच्याकडे.
अच्छा अच्छा. आता तुम्ही मला एक सांग, हा दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एक होळीच्या निमित्तानं तुम्हाला कुठलं आवडतं गाणं आहे का, एक थोडंसं बोला.
मागच्या वर्षी पण उभारली होती आम्ही. होळीचं गाणं मला गाण्याचं काय
एक बोलतात ना रंग बरसे, असं दुसरं एक कुठलं गाणं की चला आपण जेव्हा ज्या सणामध्ये येतो तर आपण बोलतो ना अरे हे गाणं माझं आवडतं होतं त्यावेळी, असं म्हणजे काय.
अं,
<laughs> मग समजा तुमचे अं, जे हसबंड आहेत तुझे, तर ते तुम्हाला बोले गाणं बोलतो, काय करणार?
गाणं तुम्हाला कधीच गायला सांगणार नाही, मी बेसुरी आहे.
अरे वा.
होळीचं गाणं थांबा मला आठवू द्या.
पण बहुतेक जण बहुतेक आळे तुम्ही तर आर्टिस्ट म्हटलं तर तुम्हाला पहिले तोंडावर असलं पाहिजे गाणं, तर असं काय नाही होतो?
अहो हो, पण कधी कधी तुम्ही अचानक ब्लँक होता ना. अं, हा हा अ, ते एक गाणं आहे बघा.
असं नाही की तुम्ही एखाद्या तुम्ही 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 नवरा बायको कधी असं म्हणजे रंगपंचमी करताय तुम्ही असं गुणगुण गुणगुण करताय, असं कुठलं गाणं आहे का?
आहे आहे, थांबा थांबा. अं, हो, ते रितेश देशमुखचं गाणं अ, जे मला माझ्या नवऱ्याबरोबर गायला आवडेल, त्याच्याबरोबर सेलिब्रेट करायला आवडेल.
अरे वा,
आला होळीचा सण लई भारी, चल नाचूया.
अरे वा वा वा. मग तुमचे ते मग ते हवेतच गेले असते रंगामध्ये त्या गाण्याने.
<laughs> ॲक्चुअली तो माझा नवरा म्हणून मला लाभला हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
चांगली गोष्ट, चांगली गोष्ट, चांगली गोष्ट आहे.
कारण अ, तो इतका समजूतदार नवरा, म्हणजे तुम्ही म्हणताय ना की अ, प्रत्येक सणामागे काहीतरी असतो, उद्देश असतो. सो माझ्या हां, तर अ, हा मला वाटतं की होळीचा सण असा आहे की जो प्रेमाचा रंग फुलवणारा सण आहे.
पाठिंबा.
तर अ, माझं प्रेम माझा नवरा असल्यामुळे त्याच्याबरोबर मला हे रंग फुलवायला फार आवडतील आणि त्याच्यामुळे हे गाणं मला महत्वाचं आहे.
छान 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 छान. आता आपलं हे जाता जाता आपल्या या Marathi Aapla Kattaच्या प्रेक्षकांना तुमच्या सोप्या भाषेत काय सांगणार?
अ, होळी हा रंगांचा सण आहे किंवा रंगपंचमी हा रंगांचा सण आहे. अवश्य सेलिब्रेट करा, पण पर्यावरणाला कुठलीही हानी होणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे नैसर्गिक रंग वापरा आणि अ, शक्यतो आपल्याकडनं कोणाला त्रास होणार नाही असं बघा. That's it.